नमस्कार, मी राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. नाशिक जिल्ह्यात एक धक्कादायक घटना घडली. शारीरिक संबंध ठेवले नाहीस तर तुझ्या घरात एक बळी निश्चित आहे असं म्हणत नाशिकमध्ये एका भोंदूबाबानं महिलेवर अत्याचार करत तब्बल पन्नास लाखांना या महिलेला लुबाडलं. पाहुयात हे नाशिकमधील हे नेमकं प्रकरण काय. नाशिक जिल्ह्यातील पाथर्डी गावाजवळील तुळजाभवानी मंदिरानजीक असलेल्या भवानी माथा परिसरात एका मांत्रिकानं तंत्रविद्येच्या माध्यमातून पूजाविधी करून जमिनीतून सोनं काढण्याचं आमिष दाखवून अनेक वर्ष एका महिलेचं लैंगिक शोषण केलं आणि तब्बल पन्नास लाखांची या महिलेची फसवणूक केली. पीडित महिलेच्या तक्रारीवरून पीडित महिलेच्या पतीचे दारूचं व्यसन घालून देतो या निमित्तानं संशयित भोंदूबाबा गणेश जगताप हा तिच्या संपर्कात आला. त्यानंतर गणेश हा पीडित महिलेला विविध तांत्रिक पूजाविधीसह स्मशानभूमीत विधी करतो असं म्हणत अनेक प्रकारच्या गोष्टी सांगून तसेच तू मला आवडतेस असं सांगत त्याने पीडित महिलेचा विश्वास संपादन केला. त्यानंतर पीडित महिलेला एक पुस्तक दाखवत या पुस्तकात महिलेचा पती व मुलाची नावं असल्याचं सांगत शारीरिक संबंध ठेवले नाहीस तर यातील कोणाचा तरी बळी निश्चित आहे अशी धमकीही दिली आणि त्यानंतर वारंवार या महिलेवर अत्याचार केले. याशिवाय बंगला घेऊन देतो, फ्लॅट मिळवून देतो, जमिनीतून सोनं काढून देतो, पैशाचा पाऊस पाडून देतो अशी खोटी आश्वासनं देत या महिलेची तब्बल पन्नास लाखांची फसवणूक केली. यापूर्वीही गणेश जगताप या भोंदू बाबानं पाथर्डी गावाजवळ भवानी माथा परिसरात मंदिरात येणाऱ्या भाविकांचीही अशीच फसवणूक केली होती. या प्रकरणातही त्याला अटक करण्यात आली होती. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात संशयितावर बलात्कार, फसवणूक आणि ॲट्रॉसिटी कायद्याअंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आलाय. इंदिरानगर पोलीस संशयित भोंदूबाबा गणेश जगताप याचा शोध घेत आहेत. ओके. या प्रकरणात फरार असलेला भोंदूबाबा गणेश जगताप याला नाशिक पोलीस कधी ताब्यात घेतात आणि या गंभीर गुन्ह्याचा छडा लावतात, त्याचबरोबर या गुन्ह्यात आणखी कोण कोण सहभागी आहे हे पाहणं आता महत्त्वाचं असणार आहे. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी पाहत राहा टॉप न्यूज मराठी, आपला MAHARASHTRA आपली बातमी.
आता जोकासू एस टी पी या अत्याधुनिक जॅपनीज तंत्रज्ञानाने सुसज्ज quick installation, energy efficient, noiseless blowers, low maintenance या आणि अशा वैशिष्ट्यांनी परिपूर्ण जोकासू एस टी पी तंत्रज्ञान प्रकल्प उभारणीपासून ते विक्री पश्चात समाधानकारक सेवा देणारी, भारताबरोबरच परदेशात देखील प्रकल्पांची यशस्वी उभारणी करणारी company Deccan Water Treatment Private Limited.